तर भावांनो, आता आज रिक्षाने निघालो आहे, लेट झाला भरपूर. ड्युटी पण 10:15ची आहे. तर माझा मित्र आहे वैभव, त्याच्यासोबत निघालो. सागर गेला पुढे, भरपूर कॉल केले होते. तर आता हायवेला जाऊ, ज्यूस पिऊ, पुढे जाऊन तुम्हाला सांगतो काय काय घडलं आज. गुड मॉर्निंग आणि जय शिवराय. पुढे काय बोलायचं? माऊली, श्री स्वामी समर्थ. झालंय लेट, 8:15 वाजले. 8:15 वाजता आता बघू ज्यूस ठेवलाय का ज्यूसवाल्याने. हे ना आवडा का ज्यूस दे दे. तर आता ज्यूस पियायचा आणि निघायचं. तरी रिक्षावर नशीब टायमावर मला वैभव भेटला. तर आलो आपल्या ऑरा 4244 सुंदरीजवळ. क्लायंटचा फोन आला होता म्हणून व्हिडिओ कट झाली स्टार्टिंगची. तर आता आपण बघू गाडीमध्ये CNG किती आहे. CNG भरायला लागणार आहे. CNG दोनच कांडी आहे, तर CNG भरू. आत्ताशी वाजले आहे 8:30. CNG भरू, मग 10:30, 10:40ची सरांची फ्लाईट आहे, म्हणजे ते 11, 11:15ला डिपाचरला येतील. त्यांना पिकअप करून त्यांना हॉटेलला सोडायचं आहे. आज काय वाटतं एवढी ड्युटी नाही आहे. तोपर्यंत ओला कॅब चालूया, ओला उबेर चालूया आणि थोडीफार कमाई करून घेऊया आपली पण. जातो इकडनं एअरपोर्टला, एअरपोर्टच्या इथे Vile Parle near by local Ola order घेतो आणि पुढे बघत राहा व्हिडिओ. तर आता आलो आहे CNG भरायला समतानगर चौकीच्या समोर आणि आज सूर्यनारायण देवाचं दर्शन झालं आहे. तर भावांनो, तुम्हाला सांगायचं होतं, मी 3 दिवस झालं बघतोय माझे ब्लॉग, माझे व्हॉट्सअप स्टेटस ठेवतोय, व्ह्युअर्स माझे भरपूर आहेत, 250-300 लोक माझे स्टेटस बघतात, पण ते स्टेटसमधून, व्हॉट्सअप स्टेटसमधून माझे व्ह्यू कमी कमी फक्त 100, 150, 200 जात आहेत. त्याच्यामध्ये लाईक पण फक्त 10, 15, 20 आहेत. लक्षात ठेवा, आज तुम्ही माझे फक्त व्हिडिओ बघत नाही, लाईक करत नाही किंवा कमेंट नाही करत. एक टाईम असा येणार ना आपला की तुम्ही कमेंट आणि लाईक करणार, पण माझ्याकडे टाईम नसणार तो बघायला. कळलं? त्यामुळे टाईम आहे तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा माझ्या व्हिडिओला. भावांनो, नंतरला टाईम नसणार मग माझ्याकडे. काय भावा तुला मी लाईक केलं होतं, कमेंट केली होती, मग त्या माझ्याकडे टाईम नसणार मग. समजलात?
तर सरांना आता कलिनाला घेऊन आलो आहे ग्रीन लेमन हॉटेलमध्ये. थोड्याने निघू. पण भावानो, एक आता व्हिडिओ बघत होतो, तर मॅन्युअल गाडी सेमी ऑटोमॅटिकवर कन्वर्ट होऊ शकते. ही बघा व्हिडिओ.
देख रहे हैं यहाँ पर एक लाइट जलने लगी, जिससे इसके सेंसर्स एक्टिवेट हो गए और ये गाड़ी अब यहाँ गियर लीवर पे दिख रहे होंगे।
हे बघा.
यहाँ पर एक स्विच जो कि इस गाड़ी को अगर हमने इधर एक्टिवेट किया स्विच को, तो आप देख रहे हैं यहाँ पर एक लाइट जलने लगी, जिससे इसके सेंसर्स एक्टिवेट हो गए और ये गाड़ी अब यहाँ से सेमी ऑटोमेटिक की तरह से काम करेगी।
कसं एकदम भारी पद्धतीने स्विच केलाय हा. हा स्विच दाबला की लाईट दाबणार, सेमी ऑटोमॅटिकवर कन्वर्ट होणार.
यहाँ पे क्या करना है, आपको क्लच दबाना है और ये फर्स्ट गियर पे लगाना है और उसके बाद में जैसे ही क्लच से पैर हटाएंगे देखेंगे कि क्लच पेडल अंदर ही रह गया और ये गाड़ी फर्स्ट गियर पर आ गई।
फक्त आपल्याला क्लच दाबायचा आहे आणि फर्स्ट गिअरवर टाकायचं आहे बस. क्लचपासून पाय हटवला की क्लच दाबून राहणार आणि जशी आपण ऑटोमॅटिक गाडी चालवतो तशी ऑटोमॅटिक गाडी चालणार.
और आपने हैंड ब्रेक को जैसे ही रिलीज किया और आप पेडल को जैसे ही छोड़ेंगे तो ये देखिए गाड़ी अब धीरे धीरे से आगे क्रीपिंग करने लगेगी और ये देखिए गाड़ी बढ़ने लगी।
फक्त ब्रेक सोडायचं आहे, जसं ब्रेक दाबणार तसं क्लच दाबलं जाणार, म्हणजे गाडी आपोआप सेमी ऑटोमॅटिक होणार. ट्रॅफिकमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही.
फर्स्ट गियर पर हम चल रहे हैं, आप देख पा रहे हैं ट्रैफिक है, फर्स्ट गियर पर हम चल रहे हैं और मेरा ये पैर का कोई यूज नहीं है, आराम से पैर साइड में पार्क है और हम अब इस गाड़ी को पे हाथ जैसे ही रखते हैं सेंसर एक्टिवेट होता है, क्लच को एक्टिव करता है और वो सारी चीजें ऑटोमेटिक होती है।
काय काय शोध लावतात,
तो अभी आप देख रहे हैं कि ये गाड़ी चल रही है बिना क्लच दबाए हुए, बट गियर्स आप चेंज कर रहे हैं।
म्हणजे बिना क्लच दाबता गिअर चेंज करता येणार.
नमस्कार, में आपका बहुत बहुत स्वागत है।
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
हमारे बहुत सारे दर्शकों ने सवाल पूछा है कि हम इस गाड़ी को एज गुड एज आप कह सकते हैं कि ये ऑटोमेटिक गाड़ी है।
परत एकदा तुम्हाला दाखवतोय बघा.
अभी देखिए, बट यहाँ पे आपको गियर्स जरूर चेंज करने होंगे। गियर चेंज करने के लिए फिर अगेन आपको यहाँ पे हाथ जैसे ही रखते हैं सेंसर एक्टिवेट होता है, क्लच को एक्टिव करता है और वो सारी चीजें ऑटोमेटिक होती है।
सेकंड गिअरवर पण टाकणार, थर्ड गिअरवर पण टाकणार, पण क्लचवर पाय ठेवायची गरज नाही, ब्रेकवर पाय ठेवायचा आहे. काय शोध लावला यार, खरंच भारी आहे.
तो अभी आप देख रहे हैं कि ये गाड़ी चल रही है बिना क्लच दबाए हुए, बट गियर्स आप चेंज कर रहे हैं।
बघू काही टायमानंतर आपली गाडी करूया अशी ऑटोमॅटिक. ट्रॅफिकमध्ये लय प्रॉब्लेम होतो. क्लायंट आले आहे, त्यांना बीकेसीला घेऊन जायचं.
तर भावांनो, आता वाजले आहे 7:30. आजची ड्युटी जरा फसल्यासारखं झालं आहे, कारण पिकअप टायमिंग पण लेट होता, 10, 10:15चा. आणि आता मी इथे बँक ऑफ बडोदाच्या इकडे आहे BKCला. अजून सर काय आले नाही आहे. नाईटला पण गाडी जायला प्रॉब्लेम होणार आहे असं वाटतंय. पण प्रवीणला आता बोललो आहे नेस्कोला ये तू, नेस्कोला येऊन जरा ड्रॉप जो देतो त्याला जरा रिक्वेस्ट कर की जरा गाडी यायला टाईम होईल. तरी मला ट्रॅफिक आता दाखवते त्यांना. पहिलं मला कलिनाला ऑफिसमध्ये हॉटेलमध्ये सोडायचं आहे, मग तिकडनं मी त्यांना सोडून मग मी जाणार नेस्कोला. नेस्कोला त्याला गाडी देणार, मग तिकडनं मी घरी जाणार. पण आता बघू टाईम किती आहे, परत CNG भरायचं आहे. गाडी घेणं म्हणजे खाऊ नाही आहे आणि ब्लॉग बनवणं म्हणजे खाऊ नाही आहे भावांनो. मेहनत भरपूर आहे, म्हणून तुम्हाला सांगत जातो आहे. व्हिडिओ लाईक करत जावा, कमेंट करत जावा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बघत राहा. तर भावांनो, सकाळी पण ट्रॅफिकमध्ये फसलो होतो. अंधेरीला ट्रेलर पडला होता आणि आता संध्याकाळी पण. दररोज एक नवीन काय काय बोलतात टास्क असतो आमच्यासाठी आणि स्ट्रगलचा दिवस असतो आमच्यासाठी. ड्रायव्हर म्हणजे काय सोपं नाही आहे, गाडी चालवणं म्हणजे स्ट्रगल लाईफ आहे. नवीन एक एक दिवस नवीन नवीन काय ना काहीतरी इश्यू असतात. आता बघा, गाडी नाईटला जायची आहे तर ते ॲडजस्टमेंट केले 9:30पर्यंत, वाजलेत 9 आणि मी आत्ता माझा दाखवत आहे मॅपवर टायमिंग 50 मिनटं. कसं होणार, काय होणार, काय कळत नाही मला पण. आणि मागून हा हॉर्न वाजवत बसला, ह्याला वाटलं गाडी हॉर्न वाजवल्यावर पुढे जाते. कोण सांगणार या लोकांना आता. ठीक आहे, बघू आता किती वाजता पोचू. खरंच स्ट्रगल आहे. नवीन एक एक दिवस नवीन काय ना काहीतरी लाईफमध्ये घडत असतं. बघत जा तुम्ही अजून किती ब्लॉग आहेत आणि किती काय घडतंय. आता सागरला गाडी दिली आहे, वाजले बरोबर 9:30. 9:30ला बरोबर नेस्को समोर आहे. सागरला गाडी दिली. आता रिक्षाची वाट बघूया, नाही तर कोण लिफ्ट देतं का लिफ्ट बघूया आणि मग जाऊया मलाडला. मग तिकडनं मग रिक्षाने. आता इकडनं मीटरवर रिक्षा गेली आहे, मीटरवरून रिक्षा करून जाऊया मलाडला, हायवेला उतरूया, मग तिकडनं बघू कोण ओळखीचा रिक्षावाला भेटतं काय. गर्दी नसली पाहिजे फक्त, रिक्षाला लाईन नसली पाहिजे बस.